चौदा जिल्हे पाण्याखाली जातात तरी आपल्या मध्ये पाण्याच्या नावावरती ठणठण गोपाल हीच परिस्थिती आपल्याला दिसते आणि ह्याच्यासाठी कारणीभूत आहे तिकडचे सत्ताधर आणि जर आपल्याला ही परिस्थिती बदलायची असेल तर आपल्या सर्वांसमोर एकच उपाय तो म्हणजे या सत्ताधाऱ्यांना हकला सत्तेमधनं आणि आपल्या हक्काची वंचित बहुजन आघाडीची लोक ही सत्तेमध्ये बसवा भरपूर अजूनही बघितलं तर आपल्याला वस्मत मध्ये पाहिजे तसं हॉस्पिटल चालू झालं नाही रस्ते चांगले नाहीत इथे रेती माफिया वाळू माफिया त्यांना हवा तसा मोकार लूट करतात इकडे शेतकऱ्यांचे हार्ट चालू आहेत कर्जमाफी होत नाही बियाणं वाटप केलं जात नाही शेतकऱ्यांच्या शेतमालाला हामी भाव मिळत नाही आणि ही परिस्थिती असतानाही सत्ताधारी कशामध्ये लुटलेत तर स्वतःचे खिसे भरण्यात स्वतःचे टेंडर मिळवण्यात स्वतःचे कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यात आणि आपल्या इकडचे काही आमदार आहेत ज्यांना अजून डान्स करायला सुद्धा आणि अशा परिस्थितीमध्ये हे कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार वाळू चोर चोर डान्सर बिलकुल नको आपल्याला आपल्याला आपल्या हक्काची कामं करणारी आपल्याला आपली कामं सोडवून देणारी आणि एका हाकेमध्ये आपल्या सर्वांच्या मागे उभे राहणारी लोक ही आपल्याला कोणत्याही परिस्थितीत सत्तेमध्ये पोचवायची आणि म्हणून मी आपल्याला एवढीच कळकळीची कल विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण आपलं मत कोणत्याही भाजप शिवसेना काँग्रेस इतर पक्षांच्या मागे नका ठेवून आपण आपलं मत हे आपल्या आंबेडकरवादी पक्षाच्या मागे उभं करा आपण आपलं मत हे आपल्या हक्काच्या पक्षाच्या मागे उभं करा आणि आपण आपलं मत हे वंचित बहुजन आघाडीच्या मागे उभं करा आणि दुसऱ्या बाजूला मला अजून एक गोष्ट बोलायची खंडारेतही त्याच्याबद्दल बोलल्या पण मी त्याच्याबद्दल सविस्तर ते म्हणजे परवाच एक बातमी आली आणि महाराष्ट्रामध्ये खळबळ उचलली की वंचित बहुजन आघाडीची युती ही काँग्रेस बरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये झालेली आहे आपण सर्वांनी ही बातमी वाचली आणि आपल्या बरोबर नांदेड लोकसभेचे उमेदवार अविदास दादा भोसीकर सुद्धा उभे आणि ते पण तुम्हाला सांगू शकतील की युती कशा प्रकारे लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये सगळी लोक मागे लागली की बाळासाहेबांनी युती करायला पाहिजे बाळासाहेबांनी काँग्रेस बरोबर झालं पाहिजे बाळासाहेबांनी मविया बरोबर जायला पाहिजे अरे पण हा बेचाळीस लाख मतदान घेणारा वंचित बहुजन आघाडी पक्ष आहे आणि हे काँग्रेसवाले आपल्याला किती सीट देतो ते तीन चार आणि ते पण कुठल्या फक्त एस सी च्या रिझल्ट फक्त एस च्या रिझल्ट दोन हजार एकोणीस मध्ये युती नाही केली काँग्रेसला पाडली दोन हजार चोवीस मध्ये युती नाही केली काँग्रेसला बरोबर जागा दाखवली आणि आता काँग्रेसला बरोबर जागेवरती आणून समान वाटप सन्मानाने मानले पन्नास पन्नास ची युती पन्नास पन्नास टक्के फिफ्टी फिफ्टी ची युती करायला भाग पडणारा हा पक्ष हा वंचित बहुजन आघाडी <laughs> आम्ही नेहमी म्हणत आलो की हा स्वाभिमानी वाल्यांचा पक्ष आहे हा स्वाभिमान न विकणाऱ्यांचा पक्ष आहे आणि हा स्वतःची हिंमत ठेवून चालणारा पक्ष आहे म्हणून दोन सीटा चार सीटा पाच सीटा साठी आम्ही लाचारी करत नाही जेव्हा युती करतो तेव्हा डायरेक्ट पन्नास टक्के सीटा येतो दुसऱ्या मी आपल्याला हे सांगू इच्छितो की नांदेड मध्ये ज्या धर्तीवरती युती झाली त्याच धर्तीवरती इतर ठिकाणी सुद्धा युती होणार आहे आणि त्या युतीची घोषणा लवकरच आपल्यापर्यंत येईल पण मी परत एकदा एकच गोष्ट म्हणतो की वंचित बहुजन आघाडी हा तळागळ्यातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था या कार्य तुम कार्यकर्त्यांच्या तुमच्या हक्काच्या कार्यकर्त्यांनी सत्तेमध्ये जाण्याच्या निवडणूक आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब आंबेडकर कार्यकर्त्यांची सत्ता कुठेही कॉम्प्रमाइ करणार नाही हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे आणि इतर ठिकाणी जर युती झाली तर ती सन्मानपूर्वक स्वाभिमानाने फिफ्टी फिफ्टीचीच युती गेली आपण सर्वांनी लक्षात पाहिजे आणि हेच बोलत असताना मला काँग्रेस आणि मवियाच्या लोकांना काही गोष्टी सांगायच्या की आताच बिहारचा निकाल आला बिहारमध्ये भाजप पा... निवडणूक आयोग ईव्हीएम यांचा एक महागठबंधन होत त्या महागठबि विजय मिळवला पण तिकडे एक मोठी होळ काँग्रेसने काँग्रेसनी केली काँग्रेसची बिहारमध्ये ताकद नसताना काँग्रेसनीची बिहारमध्ये कुठलेही लिडरशिप नसताना काँग्रेसचे बिहार, बिहार मोठे मध्ये मोठे चेहरे नसताना त्यांनी आर जेडीची फुकटचा वाद घालून बऱ्याचशा सीटा मागे मागून घेतल्या आणि त्या सीटांवरती आर जे डी पेक्षा काँग्रेसचा खूप वाईट परफॉर्मन्स झाल्यामुळे बिहारमध्ये आर जे डी आणि काँग्रेसला पराभवा समोर जायला लागले ही सुद्धा वस्तुस्थिती आपण समजून घेतली आता मला काँग्रेसवाल्यांना एकच गोष्ट सांगायची